सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठच्या इंडियन फिजिक्स असोसिएशन यांच्यातर्फे देण्यात येणारा डॉक्टर एम आर भिडे पुरस्कार अगस्ती विद्यालयाचे प्राध्यापक विवेक कुमार वाकचौरे यांना प्रदान करण्यात आला. पुणे येथे सावित्रीबाई फुले विद्यापीठात सी व्ही रामन सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात लोकमत वृत्तपत्राचे संस्थापक अजय आवटे यांच्या हस्ते व माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या अध्यक्षतेखाली आणि पुणे विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर संजय ढोले यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य हरिभक्त पारायण विष्णू महाराज वाकचौरे, डॉक्टर सचिन अंबारे, सौ पुष्पाताई वाकचौरे, सौ मनीषा वाकचौरे उपस्थित होते. प्राध्यापक विवेक वाकचौरे यांना शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल व फिजिक्स विषयातील योगदानाबद्दल संपूर्ण पुणे विभागातून एक असा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. प्राध्यापक विवेक चौरे हे अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते महाविद्यालयातील विज्ञान विभाग प्रमुख असून अकोले तालुका शिक्षण शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन असून कळेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आहेत. त्यांना रोटरी क्लब अकोले यांच्या वतीने देण्यात राष्ट्रबांधणीचे शिल्पकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचे या पुरस्काराबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंडियन फिजिक्स असोसिएशन पुणे चॅप्टरच्या वतीने भौतिक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ भौतिकशास्त्र विभाग सी व्ही रमन हॉलमध्ये मला डॉक्टर एम आर भिडे यांच्या नावानं दिला जाणारा कनिष्ठ महाविद्यालयातील उत्कृष्ट शिक्षकाचा पुरस्कार लोकमतचे संपादक संजयजी आवटे, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्याशंकर आणि भौतिकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर संजयजी ढोले यांच्या उपस्थितीत तो मला प्रदान करण्यात आला. त्या पुरस्काराच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. हा पुरस्कार देत असताना हा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये बेसिक सायन्समध्ये काम करणाऱ्या आणि सामाजिक व शैक्षणिक काम करणाऱ्या शिक्षकाकरता तो दिला जातो. त्याच्याकरता माझी यावर्षी निवड झाली. या पुरस्काराचं स्वरूप सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि काही रोख रक्कम अशा पद्धतीचे या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पु या पुरस्काराकरता मला जे मोलाचं मार्गदर्शन मिळालं असे माझे आईवडील, माझ्या संस्थेचे सर्व विश्वस्त पदाधिकारी, तसेच मला कामाची संधी देण्याकरता, कारण अनेक जण काम करत असतात, कामाची संधी माझ्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी उपलब्ध करून दिली आणि माझ्या कामाकरता त्यांनी मला पाठिंबा दिला, त्या सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो.